समोर बघता तुम्ही, रोडवर सुद्धा हे केमिकल असं हे पडलेलं आहे. साधारण या केमिकलचा खूप हानिकारक केमिकल आहे हे. पाहायला गेलं तर बघता तुम्ही, मातोश्री केमिकल या कंपनीला काल भीषण आग लागली होती रात्रीच्या सुमारास. साधारण ही आग 9:30 ते 9:45च्या आसपास लागली असावी, पण ह्याला विझवण्याचा प्रयत्न हे अग्निशमन दलाचे जे जवान होते ते करत होते सातत्याने आणि ही ही आग आटोक्यात आणण्यासाठी त्यांना एकदम तातडीची मेहनत करावी लागली. साधारण 3 ते 3.5 तासानंतर ही आग आटोक्यात आले असावी अशी निदर्शनं देतोय. तर पाहायला गेलं तर कॅमेरामॅनला दाखवतो की समोर बघता तुम्ही, कंपन्यामध्ये अद्याप थोडीफार अशी आग चालू आहे. आग तर नियंत्रणामध्ये आलेली आहे आणि ही सकाळची आता 7:30 ते 7 वाजता ही आपण ब्रेकिंग न्यूज दाखवतो तुम्हाला, कारण एवढं अफाट या केमिकलचं नुकसान, कंपनीचं नुकसान झालेलं आहे ते आपण आता सध्या दाखवतो तुम्हाला. तर मी सोमनाथ खिलारे.